फुलंब्री तालुक्यातील खामगाव गोरक्ष येथे प्रौढ बीसीजी लसीकरण मोहीम राबविण्यात आली. यामध्ये 18 वर्षांवरील प्रौढ नागरिकांना ही लस देण्यात आली. यावेळी स्थानिक नागरिकांनी या लसीकरणाचा मोठ्या प्रमाणात उपस्थित राहत लाभ घेतला. यावेळी आळंद येथील बाळनाथ बोर्डे, समुदाय आरोग्य अधिकारी साजिद शेख, आरोग्य सेवक सुनीता गांधीले, सुरेखा पाटील, आशा सेविका मीरा मस्के, सविता सोनोने, कावेरी गोरे, शकुंतला सोनोने तसेच ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. ही मोहीम यशस्वी करण्याकरिता राजू सोनोने व अंगणवाडी सेविका लीला सोनोने यांनी परिश्रम घेतले. या लसीकरण मोहिमेबाबत आळंद वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अक्षय जाधव यांनी UCN TV न्यूजशी बोलताना सविस्तर माहिती दिली.
चाललं ना. नाही ना, त्याला एक मिनिटच लागतं.
माझे नाव डॉक्टर अक्षय जाधव. मी प्राथमिक आरोग्य केंद्र आळंद येथे मेडिकल ऑफिसर म्हणून कार्यरत आहे. TB मुक्त भारत हा अभियान राज्य सरकार, भारत सरकार राबवत आहे. त्यामध्ये आपण 18 वर्ष त्यावर प्रौढ व्यक्तींना BCG लसीकरण देत आहोत या कार्यक्रमाअंतर्गत.
सर, खामगाव इथे जे लसीकरण झालं हे किती जणांनी लाभ घेतलेला?
खामगावमध्ये आत्तापर्यंत 500 ते 600 लोकांनी लाभ घेतलेला आहे. लोकसंख्येच्या सुमारे 20% लोकांना आपण BCG लसीकरणाचा लाभ देतोय. आजचे लाभार्थी आपले 100 झाले आहेत आतापर्यंतचे.
सर, आपल्याकडे अजून किती असे जिल्हे आहेत की तिथे लसीकरण होतं?
पूर्ण भारतामध्येच हा प्रोग्राम आपण राबवतोय. प्रौढ व्यक्ती 18 वर्षाच्या वरतील व्यक्तींना.